महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
आषाढी वारीच्या महासोहळ्यासाठी pandharpur नगरी सज्ज झाली आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भक्तांच्या स्वागताची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आहे. यात केवळ मंदिराभोवतीच नाही तर संपूर्ण pandharpur शहरात उत्साहाचं वातावरण आहे. विशेषतः येथील स्थानिक व्यावसायिक गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून वारीसाठी तयारी करत आहेत. आषाढी वारीच्या काळात हळद कुंकू, गुलाल आणि बुक्का यांना प्रचंड मागणी असते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक भक्त मोठ्या श्रद्धेनं हे पवित्र साहित्य खरेदी करतात आणि हे साहित्य आणि प्रसाद आपल्या घरी नेऊन ते विठ्ठल दर्शनाची आठवण म्हणून जपतात. pandharpurमधील दुकान या पवित्र साहित्यानं भरून गेली आहेत आणि या व्यवसायातून लाखो रुपयांची उलाढाल या विक्रेत्यांना अपेक्षित आहे. याच संदर्भात हळद कुंकू व्यावसायिक गणेश शिवांधी यांच्याकडून आपण या व्यवसायाचे महत्त्व आणि वारीतील आर्थिक उलाढाल याबाबत अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्यांच्या अनुभवातून या रिपोर्टमध्ये आपण वारीच्या एका वेगळ्या पैलूचा अनुभव घेऊया.
आमचा हा कुंकूचा कारखाना आहे. कुंकू, अष्टगंध, बुक्का, गुलाल सगळं सर्व प्रकार इथं तयार होतात. तर आषाढी आषाढी वारी म्हणजे ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी वारी आहे pandharpurची. तर pandharpurला येणारे भाविक असतात, तर त्या भाविकांसाठी आपण इथं विना केमिकलचे कुंकू तयार करतो. तर ते कुंकू तयार करण्यासाठी ही जी तयारी आम्हाला तीन महिने अगोदरपासून तयार करावं लागते. तयार झाल्यानंतर भाविक आमच्याकडे येऊन डायरेक्ट पण घेऊन जातात आणि होलसेलला पण जातो आमचा माल. साधारणपणे कुंकू तीन ते चार टन कुंकू तयार होऊन जातं ह्या वारीला, आषाढी वारीला, आषाढी यात्रेला.
कुंकू बरोबर आणखीन काय काय असतं?
कुंकवाबरोबर अजून गंधगोळी असते, गोपीचंदन असतो, परत ओला टीका म्हणून लिक्विडमध्ये असतो, ते पिवळा वगैरे गंध असतो लावायचे. असे बरेच भाविकांना लागणाऱ्या वस्तू आहेत. मग समजा धूप आहे, आता अशा ह्या छोट्या छोट्या डब्या असतात अष्टिका कुंकवाच्या वगैरे, ह्या अष्टिगंधाच्या डब्या असतात, किंवा ह्या अशा अं, चंदनाच्या डब्या असतात. चंदन म्हणून पिवळा गंध जे आपण लावतो कपाळाला, त्या गंधाच्या डब्या असतात. अशा बऱ्याच वस्तू असतात की वारकऱ्यांना इथं.
बुका पण दिसतो आता वारकरी बुका पण घेऊन जातात, तर बुका किती टन होतो?
हो, बुक्का सुद्धा जातो, भरपूर जातो बुक्का सुद्धा. बुक्का साधारण एक टन दोन टन बुक्का जातो.
साधारण आषाढी वारीला किती आर्थिक उलाढाल होत असेल?
आषाढी वारीच्या आर्थिक उलाढाल तरी दहा एक लाखाच्या आर्थिक उलाढाल होती, कारण वर्षाची मोठी वारी असते, यात होलसेल वगैरे किरकोळ येणारे दुकानदार असतात, ते पण घेऊन जातात.
म्हणजे आता हे जे होलसेलला कुठं कुठं जातं?
होलसेलला आपलं आपल्या इथं गावामध्ये जातंय, बाहेर गावचे लोक येतात, तुळजापूर वगैरे, कोल्हापूर वगैरे इकडे पण जातोय आपला माल.